परिषदेच्या निमित्तानं फुले मंचावर उपस्थित असणारे शेतकऱ्यांचे नेते आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय राजू शेट्टी साहेब प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू भाऊ कडू त्याचबरोबर अजितजी नवलेसर आमदार कैलासजी पाटील त्याचबरोबर बाबासाहेबजी देशमुख आणि फुले मंचावर उपस्थित असणारे सर्वच मान्यवर सर्वांची क्षमा मागून उपस्थित शेतकरी आणि भगिनी आज शेतकरी हक्क परिषद संपन्न होते बांधवांनो आम्हाला लहानपणापासून शिकवण्यात आलं होतं की भारत देश हा कृषी प्रधान देश आहे आणि या कृषी प्रधान देश हा जगाचा पोशिंदा आहे पण याच पोशिंदा आज हतबल होतोय आज निराश होतोय आणि त्याच्यावरती हे ओढवलेलं संकट त्याच्यावरती चिंतन करण्यासाठी हक्क परिषद होते कारण आमची माय आज सकाळपासून तिचा पहाटे पासून तिचं कार्य चालू होत ती दिवसभर म्हणजे सकाळी उठल्यानंतर न शेण घाण घरामध्ये भाकरी तुकडा करण्यापासून जनावरांचा चारा पाणी करून दिवसभर ती शेतामध्ये राबते अतिशय मोठ्या प्रमाणात कष्ट करते करून आपला प्रपंच नेटका करण्याचं काम करत असेल ती महिला असेल त्यानंतर जो युवक आज या देशामध्ये महासत्ता देश बनला पाहिजे म्हणून युवकांकडे आपण पाहिलं जात त्या दोघांच्या महिलेच्या आणि युवकांच्या जीवावरती उद्याचा महाराष्ट्र उद्याचा भारत आपण त्याच्याकडे पाहतोय परंतु हे दोघ खांद्याला खांदा लावून माझ्या शेतकरी बापाच्या काम करत असताना आज माझ्या शेतकरी बापावरती आत्महत्या करण्याची वेळ येते म्हणजे वारंवार आपण ज्या म्हणजे शेट्टी साहेब असतील किंवा बच्चू असतील हे सांगतायत महाराष्ट्राला की या महाराष्ट्रामध्ये दिवसाला आठ शेतकऱ्यांची आत्महत्या होते इतकी मोठी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याला सामोरं जावं लागतं या, या सगळ्या निर्णयावर जे सरकारचं म्हणजे सरकार काय करतय तर आज राष्ट्र खिळकिडीत होत आहे आणि सरकार मजबूत होत आहे या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे कारण ही गोष्ट आपण चर्चा होते महिलांना युवकांना आपल्याला संधी मिळाली पाहिजे निश्चित आज सरकार महिलांना अनुदानावरती म्हणजे त्या महिलेना सक्षमीकरण महिला झाली पाहिजे म्हणून आमच्या महिलेला कुक्कुटपालन करायला सांगितलं जातं कारण शेतकऱ्याला जोडधंदा शेतकऱ्यानं केला पाहिजे शेती करणं परवड महामंडळाकडून पण तो वेळेला बँकेत उद्योगाचा दर्जा प्राप्त झाला पाहिजे युवकांनी त्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे पण युवकाला सगळ्या गोष्टी नको या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातली लोकशाही संपलेली आहे असं म्हणणारा मी कार्यकर्त आहे का महाराष्ट्रातली लोकशाही का संपलेली आहे अहो लोकशाही म्हणजे काय आम्हाला शाळेमध्ये शिकवलं जायचं लोकशाहीची व्याख्या मला शाळेमध्ये शिकवली लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य झाले राज्याला विरोधी पक्ष नेता नाही राज्यातली लोकशाही जिवंत आहे का हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतो कारण मुख्यमंत्री हा सत्ताधाऱ्यांची भाषा बोलतो पण राज्यामध्ये जो विरोधी पक्ष नेता असेल हा तुमची आमची भाषा बोलतो राज्य मागितलं नाही हो ती दिवाळीला पूजा करताना म्हणायची इडा पिडा टळू दे दे बळीत राज्य येऊ आम्हाला राज्य पाहिजे अरे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन सरकार बसले बसले जी माणसं सत्तेमध्ये आली त्यांना मला विचारायचं आहे अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात भाजीच्या देटाला हात लागला तर हात कलम केले जायचे आज राज्यामध्ये हेच कारण आहे प्रत्येकजण आपलं सरकार मजबूत करण्याची व्यवस्था या ठिकाणी घेतलेली आहे म्हणजे आपण जर बघितलं सांगितलं जातं महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाण पासून सुसंस्कृत महाराष्ट्राची निर्मिती झाली पायंडा पडला तो आजपर्यंत पर्यंत ज्यांनी कॉमन मॅन सीएम म्हणून कॉमन मॅन असे एकनाथ शिंदेंची प्रतिमा निर्माण करण्याचा प्रयत्न केला या सगळ्या मुख्यमंत्र्यांमध्ये जे जर मुख्यमंत्री आहेत ते सगळ्यात भंपक खोटाडा लबाड असा मुख्यमंत्री ह्या राज्याला मिळाला असं मी नाही म्हणत सामान्य शेतकरी म्हणून लागलाय सामान्य लोकांची ही व्यथा आहे सामान्य लोकांची ही भाषा आहे अहो आमच्या शेतकऱ्याला सांगितलं सत्तेमध्ये येण्याच्या पूर्वी आठ महिन्यापूर्वी सांगितलं आम्हाला बोकडाच्या अवलादेची वृत्तीची माणसं राज्याच्या मेन पदावर बसलेली आहे सत्ताधारी आहे आणि हा राज्याचा जे सत्ताधारी बोकडाच्या अवलादेची वृत्तीची लोक आहेत बोकड जर माजलं तर त्याला आपण बाजार दाखवतो नाहीतर खटकाकडे पाठवतो आज ह्या सत्ताधाऱ्यांना बाजार दाखवण्याची वेळ आलेली आहे का तर आज शेतकरी इतका व्यथेत होतोय आज युवकांना कर्ज पुरवठा असेल महिलांना कर्ज पुरवठा असेल महिला सक्षम झाली पाहिजे आम्ही जानकर साहेब मंत्री असताना शेट्टी साहेब आपण महिला सक्षमीकरणासाठी शेळी मेंढी संस्था निर्माण केल्या त्या संस्थेला मंजुरी त्यावेळेला दिली त्या संस्थेला निधी उपलब्ध करून दिला प्रत्यक्षात तो निधी आला नाही पण ज्यावेळेला सरकार बदललं त्यावेळेला आता ज्या सरकारनं सांगितलंय त्या सगळ्या संस्था ह्या बंद करा त्या सगळ्या संस्था ह्या मोडीत काढून टाका म्हणजे आज आमच्या शेतकऱ्यांना सांगितलं जातं उद्योजक बना आज एखाद्या गावामध्ये एमआयडीसी निर्माण करण्याची झाली हजारो लाखो कोटी रुपयांची तरतूद केली जाते त्या गावामध्ये एम आय डी सी उपलब्ध केली जाते सीच्या माध्यमातून एखादा कंपनी येते काही वर्षानंतर ती कंपनी दिवाळ खोलीत निघते बंद पडलेले आपल्याला पाहायला मिळते पण तेच पैसे जर माझ्या युवकाला युवकाच्या भविष्यासाठी त्या युवकाला कर्जाच्या माध्यमातून बिगर व्याधी बिगन तारण जर दिलं तर युवक निश्चित येणाऱ्या काळामध्ये युवकाची मानसिकता नाही हो आमच्या बापाला आत्महत्या कराविषयी वाटत नाही पण झालेला आहे ते पाहिलं तर निश्चित त्याच्यावरती ती वेळ येते त्यामुळं बचती बचतीपुरती नको तर त्यांना बिझनेस म्हणून उभा राहायला हवं शेती आधारित व्यवसाय देत प्रक्रिया उद्योग असू देत महिलांनी फळे भाजी पाला विक्री प्रक्रिया करणे मसाले तयार करणे असे अनेक कृषी उत्पादने आपल्याला घेता येतात करता येतात परंतु सरकारची मानसिकता तशी आपल्याला दिसत नाही मार्केटिंग ग्रामीण स्टार्टअपच्या माध्यमातून प्रशिक्षण आज प्रशिक्षणासाठी आमच्या युवकांना फक्त कागदोपत्री काही कंपन्या ठेवलेल्या आहेत त्या कंपन्यांना निधी दिला जातो सरकार पैसे देत कशासाठी पैसे देत तर माझ्या युवकांना शिक्षणाचं प्रशिक्षण द्या शिबिर द्या ते फक्त कागदोपत्री राहिलेलं आहे ते प्रशिक्षण शिबिर आज झालेलं पाहायला मिळत नाहीये खऱ्या अर्थाने या युवकाला प्रशिक्षण गावागावामध्ये मिळालं पाहिजे ग्रामीण भागातला युवक येणाऱ्या काळात काम करूया या ठिकाणी आज निश्चित जानकर साहेब या ठिकाणी येणार होते परंतु काल राष्ट्रीय ओबीसी महाधिवेशन गोव्याला असल्या कारणाने तिथे गोव्यावर असल्याने ते येऊ शकले नाहीत म्हणून एक पक्षाचा प्रतिनिधी म्हणून जानकर साहेबांची भूमिका आहे ते निश्चित शेट्टी साहेबांच्या बच्चू भाऊच्या पाठीशी खंबीरपणे राज्यातले प्रश्न घेऊन आपण हा लढा उभारण्यासाठी ही लोकशाही टिकवण्यासाठी शेतकऱ्याला आधार बनून